इतिहासात अनेक राजे झाले, अनेक युद्धे झाली, अनेक तलवारी चमकल्या. पण विचार करा, जर एक आई नसती तर एक शिवाजी नसता आणि जर शिवाजी नसता तर स्वराज्यच नसते. आज मी तुम्हाला एका राणीची कथा सांगणार नाही. आज मी तुम्हाला एका आईची क्रांती सांगणार आहे, जिच्या कुशीत स्वराज्य जन्माला आले, जिच्या शब्दांतून धैर्य निर्माण झाले आणि जिच्या संस्कारांतून छत्रपती शिवाजी महाराज घडले. ती आई म्हणजे राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ.
मित्रांनो, मासाहेब जिजाऊ म्हणजे केवळ शिवाजी महाराजांची आई नव्हे, त्या म्हणजे स्वराज्याची पहिली गुरु होत्या. त्या तलवार हातात घेऊन युद्धात गेल्या नाहीत, पण त्यांनी तलवार धरणारा राजा घडवला. त्या किल्ले जिंकायला गेल्या नाहीत, पण त्यांनी किल्ले जिंकणारा आत्मविश्वास रुजवला. त्या सिंहासनावर बसल्या नाहीत, पण त्यांनी सिंहासनाला योग्य राजा घडवला.
जिजाऊ लहानपणापासूनच वेगळ्या होत्या. त्या काळात स्त्री म्हणजे फक्त घरातली जबाबदारी. पण जिजाऊंच्या मनात एक वेगळीच आग पेटलेली होती. हे आपले राज्य का नसावे? आपण परक्यांच्या छायेत का जगावे? त्यांनी रामायण, महाभारत केवळ कथा म्हणून नाही, तर जीवन जगण्याची दिशा म्हणून वाचले. त्यांना कळून चुकले होते, भविष्य तलवारीपेक्षा विचारांनी घडते. शिवाजी महाराजांचा जन्म होण्याआधीच जिजाऊंनी त्यांच्या मनात एक चित्र रंगवले होते. माझा मुलगा राजा होईल, तो अन्यायाविरुद्ध उभा राहील, तो धर्म, न्याय आणि माणुसकी जपेल. शिवबा जन्माला येण्याआधीच त्यांच्या शिक्षणाचा आराखडा तयार होता, कारण जिजाऊ मुलाला जन्म देत नव्हत्या, त्या एक युग जन्माला घालत होत्या.
मित्रांनो, जिजाऊ शिवबाला गोष्टी सांगायच्या, पण त्या झोप आणण्यासाठी नव्हत्या, त्या जागं करण्यासाठी होत्या. रामाची गोष्ट न्याय शिकवण्यासाठी, कृष्णाची गोष्ट रणनीती शिकवण्यासाठी, भीमाची गोष्ट अन्यायाविरुद्ध उभं राहण्यासाठी. आणि प्रत्येक गोष्टीच्या शेवटी जिजाऊ म्हणायच्या, शिवबा, तूही असा होशील, पण फक्त स्वतःसाठी नाही, तर जनतेसाठी.
जिजाऊंना राजा हवा होता, पण त्याआधी माणूस हवा होता. स्त्रियांना सन्मान देणारा, गरिबांना न्याय देणारा, शत्रूलाही धर्माने वागवणारा. म्हणूनच शिवाजी महाराजांच्या राज्यात स्त्रियांवर अन्याय नव्हता, लुटालूट नव्हती, धर्मांधता नव्हती. हे सगळं एका आईच्या संस्कारांचं फळ होतं.
मित्रांनो, जिजाऊंना राजमाता म्हणणं सोपं आहे, पण त्या राष्ट्रमाता का आहेत? कारण त्यांनी फक्त एका मुलाला नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राला दिशा दिली. त्यांनी फक्त शिवाजी नाही, तर स्वराज्याची संकल्पना घडवली. आज आपण स्वातंत्र्याची भाषा करतो, ती भाषा प्रथम जिजाऊंच्या मनात उमटली होती.
आज आपण विचार करूया, आजच्या आई-बाबांनी जिजाऊंकडून काय शिकावं? मुलाला फक्त नोकरी नाही, मूल्य द्या. मुलीला फक्त संरक्षण नाही, स्वाभिमान द्या. शिक्षणासोबत संस्कार द्या. मोबाईलपेक्षा इतिहास द्या. कारण देश घडवायचा असेल तर आधी घर घडवावं लागतं. आज स्वतःला एक प्रश्न विचारा, जर जिजाऊ नसत्या तर शिवाजी महाराज झाले असते का? आणि जर आज जिजाऊंसारखे संस्कार नसतील तर उद्याचे शिवाजी घडतील का? म्हणून मित्रांनो, आजच आपण एक संकल्प करूया. आपण जिजाऊंचा इतिहास केवळ वाचणार नाही, आपण जिजाऊंचा विचार जगू. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.